मुंडे यांच्या प्रचाराची सांगता सभा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, त्याचबरोबर बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, त्याचबरोबर maharashtra राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांचं आगमन या कार्यक्रमाच्या ठिकाणी झालेलं आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचं आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांनी सर्वच मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी परळीकरांच्या वतीनं आदरणीय महाराजांचं स्वागत आपण या ठिकाणी करूयात.
एकाच ध्यासा घेऊन खात, एकाच ध्यासा घेऊन खात, हृदय तळागाळाचा.
धन्यवाद. यानंतर
पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, त्याचबरोबर बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व सर्वच मान्यवर.
पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
पंकजाताई तुम आगे बढ़ो, धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, उदयनराजे भोसले तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. धन्यवाद. आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण जागेवरती स्थानापन्न व्हावं.
सर्वात प्रथम म्हणजे आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपलं बहुमूल्य वेळ तुम्ही खर्च केला, या ठिकाणी आला. मी तर विचार करत होतो की ही प्रचाराची सभाच नाही, ही पंकजाताईंची विजय सभा आहे. एवढंच सांगतो, वेळ कमी आहे, त्यांना बोलायचं आहे, ऐकून घ्या. फक्त परत औपचारिकता राहिली आहे, त्यावेळेस येईन त्यावेळेस बोलीन, पण आता एवढंच सांगतो. असंच आपल्या सगळ्यांचं प्रेम राहून द्या. ईश्वरचरणी प्रार्थना एवढीच करतो की आपल्या या नात्याला दृष्ट लागू नये. कोण काय म्हणतंय याच्यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुमच्याकरता मी हाजीर आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद. नाही नाही, वन्स मोर वन्स मोर काय, हा कॉलर फाटल माहिती आहे का? माझ्या इलेक्शनमध्ये पवार साहेबांनी असं हे केली. मग मला विचारलं पत्रकारांनी, म्हणलं तुम्ही असं का ते का? म्हणलं त्यांनी संकेत दिलेत म्हणलं की मला मतदान करा. मग हे संकेत जे मला लागू होतात ते पंकजा ताईंना लागू होतात. आता त्यांना बोलू दे आणि आपल्या सगळ्यांची तात्पुरती रजा घेतो. धन्यवाद.
Suresh, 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 Suresh.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्यास अभिवादन मान्यवर करत आहेत. त्याचबरोबर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुतळ्यास अभिवादन करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज व लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुतळ्यास इथे पुष्प अर्पण केलं जात आहे. कायमच आपल्या सर्वांना ज्यांची प्रेरणा मिळते ते छत्रपती शिवाजी महाराज व गोपीनाथरावजी मुंडे. जोरदार टाळ्यांनी आपण अभिवादन करूयात छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब.
किती आहे ना इकडे? काय करता इकडे? काय काय तिकडे काय करता इकडे? हे समोरच्या काढा बरं.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण बाजूला यावं. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचा सत्कार परळीकरांच्या वतीनं माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब व पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या शुभहस्ते माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब व पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या शुभहस्ते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा सन्मान सत्कार इथे होतोय. छत्रपती.